नमस्कार मंडळी, मी सिद्धेश कोळी, Siddhesh Nakhwa चॅनलवर तुमचं स्वागत करते. मी आता चाललो एकविरीला, म्हणजे आपल्या चैताचा उत्सव आहे, आपल्या आईची जत्रा आहे. त्या जत्रेसाठी आम्ही चाललो एकविरीला. आणि एकविरीला आम्ही जाताना आम्ही सोबत चौघं चौघं जण आहोत, म्हणजे आमची दोन गाड्या, गाड्यांवर आम्ही चाललो. चला नंतर आम्ही तुम्हाला भेटवतोय आम- माझ्या माझ्यासोबत कोण कोण आहेत. तर तिघं तर आता आम्ही चाललो एकविरीला, फुल गाडी कचाकच भरून कंटी घेतली. नाही, हे दोघं बघा, यो तर सेम गोव्याला चाललाय, जत्रेला चाललाय. चला तर मग भेटू आपण नंतर. चला आता आम्ही सध्या पेट्रोल पंपावर पोहोचलो. पेट्रोल वगैरे गाडीत भरलाय, गाड्यात कसं फुल केल्या म्हणजे टेन्शन नाही. डायरेक्ट आता इथनं डायरेक्ट थांबायला एकविरीला. तुम्हाला तर डायरेक्ट एकविरीला गेल्यावर भेटेल, कारण की मला गाडी चालवायची आहे, गाडी चालवता चालवता कॅमेरा नाही तर हँडल नाही करू शकत. तेव्हा चालत तर मग चला आपण भेटू आपण नंतर. बघा आमचे तिघ जण पंटर पाठी आलेलं, तिघ जण आलं आता मस्त डायरेक्ट एकविरा. चला गणपती बाप्पा मोरया, एकविरा माते की जय. चला ते दोघं गेलं, आता आम्ही दोघं बी चाललो. चला आपला हेल्मेट बी घालतो. चल रे, बाय बाय, टट्टा.
गाईज, एकविरीला पोचलो आहे आम्ही. बघू शकता तुम्ही, पालखी रस्त्यात भेटली. जल्लोष बघू शका. ही दुसरी पालखी गाईज. आम्ही पोचलो आता एकविरीला.
आडवे काढ. आडवे.
गाईज, पोचलो आम्ही.
एकविरा माते जय.
जय. एकदाशी आलो गाईज, पोचलो गाईज.
अशा प्रकारे आम्ही आलोच, पोचलो, चला चाललो. फायनली आम्ही इथं पोचलून. हे बघा देऊत, आणि इथं बघा आम्ही कसा मस्त देवचंद काका पार झोपलंय, सोनू काकू, पप्पा काय जेवण बी बंद आहे, बागराचं झालं. अजून हे दोन टेंडरा मेंढरा आमची मस्त मजा करतात. नाही ही मीटिंग बघा, इथं मीटिंग भरलंय. यो तुम्हाला मी सांगला ना मग अशी ब्लॉग मध्ये का यो गोव्याला आलाय, यो तो स्वागत कोली, यो हर्षल, मयूर आणि यो आपले प्रणय कोहली.
ऋषभ मयूर ऋषभ पंत वार्ता. का माणूस
आज त्यांचं जेवणाचं काम थोडं वाचलेलं आहे, कारण का आज कसा पप्पा सोबत आलाय ना, म्हणजे कसा तुम्ही बनवा, नाही नाहीतर की यांना धंद्याला लावतो नुच, जाऊ दे बरं की आज वाचले.
नाही तर मला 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 झिजवतात, लावतात धंद्याला.
तर आपलं मंडळी आता मी म्हणजे थोडा जेवण वगैरे करून नाचायला आलो. ही बघा पालखी आहे आपल्या इथं, आपल्या आई माऊलीची. आणि इथं पूर्ण लोक जाम नाचतात.
चला तर मंडळी, आपली आई माऊलीची कंठी बघा कशी वाटली, कमेंट करून नक्की सांगा. अरे करण भाऊसने बनवली.
माते की
जय.
आई माऊलीचा माझे एकविराईचा
उदो उदो हा, उदो उदो. हे बघा आपली एकविराईचे कंठे आहे ना, ते वरती आपले एकविराईला घालण्यासाठी चाललेले आहे. आपले पोरं चालले. चला तर मग आम्ही आता वरती चाललो. आपल्या आईचं मंदिर तुम्हाला दाखवतोय. दर्शन काय भेटेल, गर्दी नसेल तर दर्शन पण भेटेल. आता चाललो आम्ही वरती लवकर. वाजलं ना आता तीन वाजून तेरा मिनटं झाली. आम्ही चालू वरती. हे बघा आपले सगळे पोर चालेल गप वरती. चला तर मग दाखवतो तुम्हाला वरती गेले वा.
षष्टीला
पालखी निघे माहेरा भरेली फुलाची, आई माझे मोठे मनाची, भरेली फुलाची, आई माझे मोठे मनाची.
फुलाची आई माऊलीचा वैजनाथ वस्त्रात की चैत्र सप्तमीच्या त्या दिनी मान कोंबऱ्याचा
उदो जय. देऊनी
चैत्र सप्तमी
त्या दिनी मान कोंबऱ्याचा देऊनी
एकविराई तुझी भरी ओटी
भरीन धन नारलानी, एक विराई तुझी भरीन ओटी धन नारलानी,
घन नारलानी घन नारलानी ओटी
भरीन पाना फुलानी,
एकविराई तुझी भरी ओटी
नारलानी.
कारल्याचे डोंगराला गो चैताचे महिन्याला गो, कारल्याचे डोंगराला गो चैताचे महिन्याला गो, गजबजलाय डोंगर ग माऊले, गजबजलाय डोंगर ग, गजबजलाय डोंगर ग माऊले, गजबजलाय डोंगर ग. एकविरा माते.
आपण मस्त की एकदम मजा मस्ती करून एकविरी चालून.
अरे बोल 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 बोल
मोठ्या बायांचा
अरे काने गवले की जय. अरे हात में गजरा फुलों का हार,
मोठे बायांचा जय जयकार,
अरे हात में गजरा फुलों का हार,
अ, मोठे बायांचा जय जयकार, जय जयकार, जय जयकार, जय जयकार, जय जयकार, जय जयकार,
अरे रामा देवाचा अरे येतल देवाचा अरे माझ्या भैरी देवाचा अरे माझ्या एकवीरेचा अरे माझ्या साईबाबाचा अरे तेरा देवाचा
माऊले, आता आम्ही पाच पायरी शाळेलून. हे बघा पाच पायरी आणि हे बघा आपले मंडळ.
आई माझी वाट कोणाची पाते पाते आगरी कोल्याची गो आगरी कोल्याची पाते आगरी कोल्याची गो आगरी कोल्याची. आय तुला नवस काय काय बोलू गो, आय तुला नवस काय काय बोलू, दिला तुला उमऱ्याच्या धावणे गो बकऱ्याच्या धावणे, दिल्या न कोंबऱ्याच्या धावणे बकऱ्याच्या धावणे.
चला, पाच पायरी आपली कंठी दाखवली. नाही बघा.
चोराचा कालीज पाटे
आई तुझे चोरांच कालीज पाटे गो,
गो चोराचा कालीज पाटे.
आई तुझे दाराशी नागू चापा गो, आई तुझे दाराशी नागू चापा.
दाराशी नागू चापा, आई तुझा कनाशी भरू.
अरे मी बोलल त्याच्यावर डबल बोल ना पुढे पुढे. आई तुझे दाराशी नागू चापा गो, आई तुझे दाराशी नागू चापा.
आई तुझे दाराशी नागू चापा गो, आई तुझे दाराशी नागू चापा.
आई तुझा कनाशी भरू कोपा गो, कनाशी भरू कोपा.
आई तुझा कना
आई तुझा कानाशी भरू कोपा ग, कानाशी भरू कोपा.
आई तुझे दाराशी सुपारी गो, आई तुझे दाराशी सुपारी.
आई तुझे दाराशी सुपारी गो, आई तुझे दाराशी
राशी सुपारी ग, आई तुझे दाराशी सुपारी.
आई तुझी भेट घेईन दुपारी गो, नीट परल सावली.
आई तुझी भेट घेईन दुपार चल सावली.
आई तुझी भेट घेईन दुपारी गो नीट परल साऊल.
आई तुझी भेट घेईन दुपारी गो, नीट परल सावली.
तुझी भेट घेईन दुपार नीट परल सावली.
आई तुझी भेट घेईन दुपारी गो नीट परल
उतरलो डोंगराचे खाली गो, उतरलो डोंगराचे खाली.
ए उतरलो डोंगर
उतरलो डोंगराचे खाली ग, उतरलो आचे खाली.
डोंगराचे,
आई तुझा भरियेला बाजारू गो, भरियेला बाजारू.
गो आई तुझा बरी
हेला बाजार हरियेला बाजारू.
गो बरी
बाजार कशियाचा भरला गो, बाजार कशियाचा भरला.
बाजार कशी याचा भर, जर कशी याचा भरला.
बाजार लागो बाजार
बाजार निकुले दहुन्याचा गो, निकुले भंडाऱ्याचा.
बाजार निकुले दावल्याचा कुल भंडाऱ्याचा.
बाजार निकोला धावण्याचा गो निकोला भंडार
बाजार निकुले सोन्याचा गो निकुल भंडाऱ्याचा
बाजार
निकुल धावण्याचा भंडाराचा
निकुल
भंडाराच्या राशी येती गो गुल्ला लाच्या राशी येती
भंडाराच्या राशी येती ग गुल्लालाच्या राशी येती.
भंडाराच्या राशी येती न गुल्ला लाच्या राशी येती.
भंडाराच्या राशी येती न गुल्लालाच्या राशी येती.
आई तुझे पालखी व उदली ती गो पालखी व उदली ती.
आई तुझे पालखी व उदली ती गो पालखी व उदली ती.
आई तुझे पालखी व उदली ती गो पालखी व उदली ती.
आई तुझे पालखी व उदली ती
गो पालखी व उदली
ती.
एकविरा माते की
जय. फायनली आता आम्ही डायरेक्ट वरती पोचलो आणि यांचं एक गाणे घेतात. हे बघा वरती बसले गाणे.
चैत्र सप्तमीच्या त्या दिनी मान कोंबऱ्याचा देऊनी. चैत्र
सप्तमीच्या त्या दिनी मन कोंबऱ्याचा देऊनी. एकविराई तुझी भरी न ओटी खान नारलानी. एकविराई तुझी भरी न ओटी खन नारलानी. नारलानी खन नारलानी ओटी भरीन पाना फुलानी. एकविराई तुझी भरी न ओटी खन नारलानी. एकविराई तुझी भरी न ओटी खन नारलानी.
आई माऊलीचा
उदो उदो. होय. गर्दी बघा, सकाळचे वाजलेत ते पावणे चार आणि तिथं गर्दी तर बघू शकता तुम्ही, खूप गर्दी आहे. गर्दी. फायनली आम्ही वरती पोचलो आणि आपलं डेकोरेशन बघू शकता तुम्ही. तुम्हाला याची व्हिडिओ मी नंतर देत आहे थोड्याच वेळात. हे बघा, याला नुसतं फोटो करायचा, बाकी काही नाही करायचं आहे ना. हा? नाही, चार वाजता येऊ नंतर आपण परत एकदा.
काजवा देवला व चमचमतैन आई तुझा देऊल लख लखतै.
काजवा देवला व चमचमतैन आई तुझा देऊल लख लखतै.
आई माझी एकुली भक्तांची माऊली मनाला बोलवतय. आई माझी एकुली भक्तांची माऊली मनाला बोलवतय. काजवा देवला व चमचमतै आई तुझा देऊल लख लखतै.
चला आम्ही आता पायऱ्या वगैरे चढून परत आता पुन्हा एकदा वरती चाललो. हे बघा आम्ही वरती चाललो. ही मंडळी तर नंतर नंतर गाईज आम्ही आता पायऱ्या गर्दी आहे म्हणून आपल्या डोंगर रांगेतून पायच पायरीच्या मधीतून चालत चालत चालून रस्ता बघा कायच आहे. डोंगर राटा चढून डोंगर रांगा चढून चढून चालून ह्यो आपला डोंगर वरती जावायचं आपल्याला. चला तर मग जाऊ आपण वरती लवकर. वरती गेलो तुम्हाला सगळ्या क्राऊड दाखवतो थोडा आणि पालखीचा व्हिडिओ घेतो आणि तिथेच मी व्हिडिओ एंड करतो. चला तर मग बाय. बघू शकता तुम्ही गर्दी किती आहे. आणि आणि ती बघा ती पालखी, त्या आईची पालखी थोड्याच वेळात ती पालखी आपल्या इथं फिरल. जल्लोष बघा पालखीचा. आईची पालखी न बँजो होता अशी राहणारच नाही. पनवेल कोळीवाड्याची पालखी मानाची.
बघा, आपल्या आई माऊलीच्या पाऊस आलाय आता. पूर्ण पावसाने ढग भरलाय. हे बघा, पाऊस आलाय. काय आईची दिलाय. एकविरा माते की.
आपले पनवेलची पालखीची आरती चालू आहे. ही बघा पनवेल कोळीवाड्याची पालखी. तर फायनली आपल्या पनवेल कोळीवाड्याचा मान आपल्या आई माऊलीला पोहोचलेला आहे. तर मी हा व्हिडिओ आपला इथं एंड करताय. जर तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला.
विसरू नका. तर बघा पुढे एकदा बघा.